नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या अडतीसव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाशी लढा अपयशी ठरला आणि रविवारी पहाटे चारच्या सुमारास अभिनेत्रीचं मीरा रोड येथे निधन झालं. अभिनेत्री गेल्या वर्षापासून सोशल मीडियावर विशेष सक्रिय होती. शिवाय ती मालिकांमध्येही काम करत होती. तिची अशी अचानक एक्झिट मनाला अगदी चटका लावून जाणारी होती. ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत प्रिया तिच्या सोशल मीडियावर विशेष सक्रिय होती. ती तिची शेवटची तू भेटशी नव्याने या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता सुबोध भावे यांच्याबरोबर झळकली होती. या मालिकेत तिने प्रोफेसर रागिनी ही नकारात्मक भूमिका साकारली होती. या मालिकेच्या सेटवरून तिने शेअर केलेले रील्स अनेकदा चर्चेत असायचे. मात्र गेल्या वर्षभरात तिची कोणतीच पोस्ट समोर आली नव्हती. प्रिया मराठेने शेवटची पोस्ट तिचा नवरा शंतनू मोघेबरोबर शेअर केली होती. तिने शेअर केलेल्या फोटोमध्ये ते दोघे जयपूरमधील अमेर किल्ल्यावर फिरण्यासाठी गेल्याचं दिसतंय. त्याने एकमेकांसोबत वेळ घालवल्याचे फोटो शेअर केले होते. प्रियाने शेअर केलेल्या पोस्टमध्ये असे लिहिले होते की, अमेर फोर्ट, जयपूर थ्रोबॅक या ठिकाणी असणारी भव्यता आणि त्यातील गुंतागुंत पाहून थक्क झालो. या ट्रिप दरम्यान काही मजेशीर रील्ससुद्धा तिने पोस्ट केले होते. तर दोन हजार चोवीस साली केलेली ही पोस्ट तिची शेवटची पोस्ट ठरली. अभिनेत्रीच्या या शेवटच्या काही पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. शंतनूच्या दुःखात सहभागी होत तिच्या आत्म्यास शांती लाभावी यासाठी तिचे चाहते प्रार्थना करताना दिसत आहेत.